आणि त्यावेळी या भागात मोठ्या प्रमाणात आंदोलन उपोषण वगैरे हे प्रकार घडले त्यानंतर काही कालावधीसाठी कंपनी बंद होती जिल्हाधिकारी किंवा महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाचे अधिकारी यांच्यासमोर बैठक झाल्यानंतर योग्य त्या उपाययोजना केल्या जातील आणि त्यानंतरच पुन्हा प्रक्रिया सुरू होईल असं सांगितल्यानंतर यंदा कंपनी सुरू झालेली आहे आणि कंपनीच्या माध्यमातून अद्यापही वास येतो आहे याबद्दल आम्ही कंपनीला वेळोवेळी फोनद्वारे आणि सुद्धा कळवलेला आहे त्याचप्रमाणे एम पी सी सुद्धा कळवलेलं आहे कारण ह्याच्यावर कंट्रोलिंग करण्याचं काम महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ करतं आणि त्यांना पण ह्याची समज असावी त्या त्यांना त्यांनासुद्धा आम्ही पत्रव्यवहार केलेला आहे आणि फोनद्वारेसुद्धा याबाबत कल्पना दिलेली आहे आमची अपेक्षा आहे की उद्रेक होऊ नये लोकांचा वाद होऊ नयेत आणि स्थानिक ग्रामस्थ आणि कंपनी असे वाद निर्माण होऊ नये या सगळ्यासाठी सुद्धा आम सगळ्या ग्रामस्थांची भूमिका जी आहे ही समजून घेऊन अं एक सामंजस्यपणे यामध्ये चांगला निर्णय जेणेकरून वास येता कर आणि पाण्यातील सुद्धा प्रॉब्लेम जो आहे त्या दृष्टीने सुद्धा सोल्युशन करावी हे आम्ही कंपनीला वेळोवेळी सांगितलेलं आहे परिस्थिती सांगायची झाल्या म्हणजे एकदम बिकट परिस्थिती आहे जसं पहिलं होतं तसंच आता आहे फक्त त्याने आम्हाला डिसेंबर दोन हजार चोवीस ला नेऊन ते दाखवलं हे आम्ही लावलंय इक्विपमेंट नवीन आणलेत हे केलं आहे ते केलं सगळं फक्त दिशाभूल केलेली आहे इथं आता आम्हाला आम्ही म्हणजे प्रत्यक्षात जाऊन पाहणी केली तशाच तसं जे इन्फ्लुएंट आहे तसंच समुद्रात सोडलं जातं तेव्हा फक्त सांगितलं की आम्ही फिश पॉन्ड करणार हे करणार कमिटी गेली के सगळं केलं पण त्याचा काही प हे नाही फायदा आम्हाला झालेला नाही आणि ते प्रदूषण आहे वासाचा तर भयानक आहे आम्ही त्यांना वारंवार सांगतोय कळवतोय हा जो गाव आहे तो पर्यटन जिल्हा गाव आहे आम्ही पहिल्यापासून हायलाईट करतोय की इथं आता कायाकिंगचं पर्यटन कायाकिंगमुळे पर्यटन वाढलं आहे इथं हॉटेल व्यवसाय येतोय ह्या है। ह्यांच्या अशा या प्रदूषणामुळे वासामुळे इथं पर्यटकांचं प्रमाण नक्की घटणार आणि हे असं इफ्लुएंट हे जे सोडतायत समुद्रात त्यामुळे नक्की त्याचा पर्यटन होणार कंपनीचं हे असं सुरू झालं सुरू राहिलं तर आम्ही हे सगळं जी पंचक्रोशीतली सगळी माणसं आहेत आम्ही जिल्हाधिकारी त्यानंतर प्रदूषण कंट्रोल मंडळ त्यांना सगळ्यांना आम्ही धारेवर धरणार आणि तिथं आम्ही परत जसं आम्ही उपोषण केलं तसं उपोषण देणार मोर्चा निघणार पण हे आम्ही मुळाचा कडेचं सोल्युशन आम्ही काढणार पाटील पाटकर मी स्थानिक रहिवासी आहे परंतु मी स्वतः केमिकल इंजिनियर आहे एफ्लुएंट ट्रीटमेंट हा माझा विषय आहे आणि आम्ही कॉलेजलाही अनेक वेळा शिकवतो पुण्यामध्ये त्यामुळे माझी याच्यातली भूमिका खूप वेगळी आहे आणि माझी भूमिका ही स समर्पक त्यासाठी अशी आहे की जे आम्ही प्लांट बनवतो तेव्हा अशा प्रकारचं जे एफ्लुएंट असतं त्याच्यामध्ये मूळता वाईट आहे वाईट आहे म्हणजे काय आहे वायू वाईट वाई वाई आहे म्हणजे काय आहे तर तो डायमेथिल अमाइन मोनोमेथिल अमाइन आणि ट्रायमेथिल अमाइन असे तीन अमाइनचे ग्रुप असतात कारण आपला जो मासा यावेळी सडतो त्यातनं प्रोटीन बेस असल्यामुळे त्याच्यातनं अमाइन्स तयार होतात आणि त्याच्यातले काही विघट विघटन झाल्यानंतर अत्यंत विघातक पद्धतीचे वायू त्यातनं निर्माण होतात ते तिथे काम करणाऱ्या लोकांसाठी पण बरोबर नाही आता दुर्दैवाची गोष्ट कशी झाली आम्ही जेव्हा हा एम पी सी बीपर्ब मुद्दा घेतला आणि मगाशी आमच्या सहकार्याने सांगितलं एकतीस डिसेंबर तर आमची ती चोवीस डिसेंबर एकतीस डिसेंबरला आमच्याकडे एमओयू झालेला आहे अनिल पाटील सर होते तिकडे जिल्हाधिकारी त्यांच्या मार्गदर्शनातून आम्ही ते केलं आणि कंपनीने सांगितलं आम्ही ते मार्च एप्रिलपर्यंत सगळं व्यवस्थित करून तुमचं तुम्हाला आम्ही बोलवणार तुमचा तुम्हाला दाखवणार आणि मग ते एक कॉन करून त्यातलं पाणी आम्ही ट्रीटेड वॉटर सोडणार तर अनफॉर्च्युनेटली दुर्दैवाने आता असं वाटतं आहे की ह्याच्यातनं फक्त आमच्या तोंडाला पानं पुसली गेलेली आहेत मी स्वतः ह्याच्यातला तज्ज्ञ म्हणून सांगतो आणि त्याच्यानंतर मी इकडचा भूमिपुत्र आहे कारण ह्या इतकं सुंदर आपल्याला वा, वातावरण आणि हा निसर्ग वाचवायचा असेल तर त्यासाठी कष्ट सगळ्यांनी केले पाहिजेत गावकरी तयार आहेत पण कंपनीचा तसा आम्हाला सपोर्ट मिळत नाही आहे आम्ही जेव्हा जेव्हा त्या वासाबद्दल तक्रार करतो तर तात्पुरता काहीतरी ते मला वाटतं त्याच्यातनं वा, त्याचे हे कमी करतात प्रोडक्शन कमी करतात सर्व सर्व तज्ज्ञ मंडळी त्या बाजूला पण आहेत पण त्यांचा काय स्वार्थ याच्यामध्ये कळत नाही त्यांना ह्या निसर्गाबद्दल कदाचित ओढ नसेल परंतु ज्या पद्धतीची केमिकल्स हे आज सोडतायत आता त्यांनी डायरेक्ट आम्ही आता मगाशी पाहिलं सर की त्यांनी ते पूर्ण अनट्रीटेड एफ्लुएंट अनट्रीटेड हा एफ्लुएंट हा सगळ्या जगातले गुन्हे आहेत ते सिंगापूर असो नॉर्वे असो युके असो युएस असो आणि आम्ही सर्व माणसं जर सगळे ऑक्सिजन घेणारे असो मग तो एसमधला असो युकेमधला असो नाही तर माझ्या केळसातला असो भापणचा असो आमची सगळ्यांची अॅनॉटॉमी सेमच आहे जर कंपनीने याच्यावर विश्वास नाही केला लवकरात लवकर त्याच्याबद्दल जर उपाययोजना नाही केली तर दुर्दैवाने याच्यातलं खूप आम्हाला मोठं आंदोलन उभारायला लागणार आहे एक मे मेन असा इफेक्ट आहे की गॅसेसमध्ये अमोनिया असतो त्याच्यानंतर मोनोमिथील अमाइन्स असतात मिथेन असतो आणि सडलेला एच टू एस हायड्रोजन सल्फाईड ह्या गॅसेसमुळे आपला जो घड्याणा वास येतो सडलेल्या अंड्याचा तो तिकडे येतो हे जर आपण असंच्या असं सोडलं तर तो काय करतो त्याला ओ डी आम्ही जे म्हणतो ती सी ओ डी लेवल त्याची आम्ही मागे चेक केली होती तर पंधरा हजार वीस हजारपर्यंत आहे म्हणजे आपण असं विचार करा की एखाद्या ऊसाच्या ह्याच्यामध्ये मोलासुसचं पाणी आम्ही डायरेक्ट जर सोडलं तर काय होईल तर ते पाणी त्या समुद्रातला ऑक्सिजन सगळं शोषून घ्यायला लागतं हवरटपणाने कारण ते अनट्रीटेड आहे त्याला आपण एरेशन प्रॉपर केलेलं नाही आहे आणि मग मासे आणि जीवचर जलचर त्यातले क बाकीचं जे रवा प्रवाळ वगैरे युक्त जे आहेत जे वनस्पती आहेत त्यांना ऑक्सिजन मिळाला नाही की त्या मरायला सुरुवात होतात आणि मग तिकडे सेप्टिक कंडिशन सुरू होते हे अत्यंत धोकादायक आहे आमच्या सर्व मच्छीमार बांधवांसाठी